महाराज की जय.
शांती ब्रह्म
एकनाथ महाराज की जय.
श्री गणेशाय नमः. म्हणते हनुमान बुद्धिवंत तरी का केला अति अनर्थ, याचे निवाला रघुनाथ येणे कार्यार्थ नासिलाय.
असो, प्रथम श्री गणेशाला वंदन करून तसंच सर्व श्रोते मंडळी ज्या आहेत त्या सर्वांच्या चरणी नतमस्तक होऊन आणि या ठिकाणी असणारे का बाबा यांच्या चरणी नतमस्तक होऊन असणाऱ्या जी काही रामायण कथा, या रामायण कथेला असणारी सुरुवात झाली आहे. रामायण कथा अशा प्रकारची चालू आहे. हनुमंत असणारा मनाच्या ठिकाणी उद्विग्न झाला आणि हनुमंत विचार करू लागला. ज्यावेळेस असणारे हरपलेली वस्तू सापडत नाही आणि त्यावेळेस माणूस काय करीत असतंय, इथं पडली असेल का, तिथं पडली असेल का, असं केल्याच्या नंतर सापडत, तसं केल्याच्या नंतर सापडत, अशा प्रकारचे प्रयत्न करीत असतो आणि त्या दृष्टिकोनातून तो शोधित असतो आणि त्याप्रमाणे हनुमंत मनाच्या ठिकाणी उद्विग्न झाले, अनेक प्रकारचा असणारा विचार त्या ठिकाणी करू लागले आहे.
सांगता सीतेची हे कथा अपयश येईल माझे माथा, राहू नये न सांगता तेने ही माता अति दोष.
आणि मग त्या ठिकाणी हनुमंत विचार करू लागले, मी सीतेची स्तुती करण्यासाठी या ठिकाणी आलो आहे, पण मला सीतेची स्तुती लागत नाही, सीता सापडत नाही. मग आता ही गोष्ट कुणाला सांगावा आणि अचानक मनातली मनात ठेवलं तर ती अचानक जमू शकणार नाही, सीता सापडत नाही, सीतेचं काय झालं असेल, अशा प्रकारे विचार करू लागलेला आहे.
स्वामी पाशी अति गोष्ट न सांगतो सेवक कपटी, नरका जाई जे उठा उठी होईन सृष्टी अति दोषी.
आणि असणाऱ्या ज्या काय असणाऱ्या आपल्याला सुधरत नाही किंवा कळत नाही, ही असणाऱ्या जी काय गोष्टी, असणारा जो काय विचार आहे, हे दुसऱ्याला सांगितला पाहिजे, दुसऱ्याला विचारला पाहिजे. आणि जर करता विचारून बी ती मार्गदर्शन नाही केलं, नाही सांगितलं गेलं, तर त्या ठिकाणी काय होतंय, आता त्या ठिकाणी कपट केल्यासारखं होतंय. अशा प्रकारचा असणारा माणूस ठिकाणी हनुमंत विचार करू लागला आहे.
जैसे तैसे मनोगत गुरुशी सांगावे इत्यंभूत, ऐसा विश्वास नाही जेथे नरक पात त्या नराय.
आणि असणारे काय केलं पाहिजे, ही सगळ्या असणाऱ्या मनातल्या गोष्टी, असणारे मनातला असणारा जो काय विचार आपल्या गुरुपशेटारांनी काय केलं पाहिजे, सांगितलं पाहिजे. आणि गुरुना जे काय मार्गदर्शन केलेलं आहे आणि ती असणारं आपण ऐकलं पाहिजे, गुरुच्या शब्दावर विश्वास ठेवला पाहिजे. आणि जर करता गुरुच्या शब्दावर विश्वास नाही ठेवला तर त्या ठिकाणी अधपतन होतंय. अशा प्रकारे या ठिकाणी ओवी सांगू लागली आहे.
गुरुशी सांगता मनोगत संकल्प विकल्प मनी मुक्त, ऐसा विश्वास नाही जेथे नरक पात त्या नराय.
आणि मनाच्या ठिकाणचा असणारा जो काय संकल्प आहे, विकल्प आहे, आपल्या ठिकाणचा असणारा जो काय विचार आहे, ही असणारा कुणापाशी ओपन केला पाहिजे, कोणाला सांगितलं पाहिजे? आपला जो काय गुरु आहे त्या गुरुला असणारा त्या ठिकाणी सांगितलं पाहिजे. आणि जर करता आपल्या मनातली संकल्पना, आपल्या मनातला असणारा विचार गुरुला जर नाही सांगितला गेला, आपल्या मनातले मना जर त्या ठिकाणी जर ठेवलं तर काय होतं म्हणले, त्या ठिकाणी अधपात होणार घडतोय म्हणले.
सांगो जाता अति अनर्थ, न सांगता नरक पात, काही न चले उपायथ, चिंताग्रस्त मारुती.
आणि मग त्या ठिकाणी नाही सांगितलं तर काय होतंय, त्याच्यामुळे अधपात असणार होतोय बरं का. आता सांग.